नर्मदे हर हर हर. ज्ञानाईचा सगळा ग्रुप आता अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा बघितला, विश्वनाथाचं दर्शन केलेलं आहे. आपण या महेश्वरच्या अत्यंत सुंदर असणाऱ्या घाटावरती आपण आलेलो आहे. आपण नेहमीच आपण वेदामध्ये तर ऐकत असतो, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रियांना सन्मान आहे तिथं खऱ्या अर्थानं लक्ष्मी आहे. मग असं असणारं अहिल्याबाई होळकर, मला आज खूप आनंद आहे की जामखेडची मंडळी आपल्या सोबत आहेत. म्हणजे अहिल्याबाई होळकरांसारखं स्त्री रत्न आपल्या भारताला ज्या भूमीनं प्रदान केलं ते जामखेड जवळ चौंडी नावाचं गाव आहे आणि त्या भूमीतली लोक आपल्या सोबत आहेत. मला वाटतं नक्की तुमच्यासाठी हा खूप मोठा अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा क्षण असणार आहे. एक स्त्री माहिष्मती सारखं साम्राज्य उभा करते, 8व्या वर्षी लग्न होतं, विधवा होते आणि तरी सुद्धा एवढं साम्राज्य ती इतक्या मोठ्या ताकदीनं चालवते आणि तिचं हे अफाट असणारं साम्राज्य याच्यावरती अहिल्याबाई होळकर थांबला नाहीत. आपल्या हिंदू सनातन धर्माची नीव त्यांनी इतकी जबरदस्त पक्की केलेली आहे, ती पक्की केलेली आहे या दगडी बांधकामातनं. या आज नाही उद्या नाही, आपल्या पिढ्यान पिढ्या हे साम्राज्य त्यांनी खूप ताकदीने उभा केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणची देवालय असतील, प्रत्येक ठिकाणची मंदिरांची उभारणी असतील, त्यांचा पुनरुद्धार असेल, हा सगळं आपल्या एका स्त्रीने केलेला आहे. तर अहिल्याबाई होळकरांसाठी मला एकच गोष्ट आठवते, त्या स्मरणार्थ मी एकच दोन ओव्या तुम्हाला सांगते. सांगेन मी जगाला घेऊन एक तारी, सर्वात श्रेष्ठ आहे ही भारतीय नारी, ही भारतीय नारी.